अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तर diva तर आपण देवाजवळ रोज लावत असतो. रोज सायंकाळ आणि सकाळ आपण देवपूजेनंतर diva लावत असतो. त्याचबरोबर diva हा आपल्याला पॉझिटिव्ह एनर्जी देत असतो, सकारात्मक ऊर्जा देत असतो. ते diva हा अंधारातून प्रकाश तयार करतो आणि तेजोमय diva असतो. दिव्याचं तर आपल्याला खूप सारं महत्त्व माहीत आहे. त्याचबरोबर आपण diva प्रत्येक वेळेस देवपूजासुद्धा करताना सर्वात अगोदर diva लावून घेतो. दिव्याचं आपल्या आपल्या देवपूजेमध्ये किंवा आपल्या देवघरामध्ये अनन्यसाधारण महत्त्व आहे. त्याचबरोबर जर तुम्ही एक diva जर घराच्या बाहेर लावत असाल तर त्याचे खूप सारे फायदे आहेत. त्याचबरोबर खूप सारे लाभ आणि पॉझिटिव्ह ऊर्जा देणारा हा diva आहे. तर हा diva कधी लावायचा, कसा लावायचा, कोणत्या वेळेस लावायचा याविषयी आपण सविस्तर सर्व माहिती आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा, जेणेकरून ही माहिती तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचेल. तर त्यासाठी व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक कमेंट करा. तर आपण सायंकाळच्या वेळी बघा, सायंकाळच्या वेळी आपण देवघरामध्ये diva लावत असतो. त्याचबरोबर सायंकाळच्या वेळी आपण आपल्या घरामध्ये लक्ष्मी प्रवेश करत असते. त्यामुळे आपण सायंकाळच्या वेळी चुकूनही दरवाजा बंद करायचा नसतो. आपण तिन्ही सांजेच्या वेळी दरवाजा उघडा ठेवायचा असतो, जेणेकरून जी लक्ष्मी माता आपल्या घरामध्ये येत असते, प्रवेश करते, ती लक्ष्मी माता स्थिर राहण्यासाठी आपण दरवाजा उघडा ठेवायचा. त्याचबरोबर आपल्या दरवाजावरती जर काही चप्पल वगैरे, चप्पल स्टँड असेल, कोण चपला काढल्या असतील तर त्या साईडला करायच्या, कारण की चप्पलभोवती निगेटिव्ह एनर्जी असते. चप्पल हे आपलं पायथान असतं, त्यामुळे ती दरवाजातून साईडला करायची, जेणेकरून आपली लक्ष्मी माता जी येणार आहे ती आपल्या घरामध्ये येईल. त्याचबरोबर आपल्या घराच्या बाहेर काही नकारात्मक ऊर्जा असेल, जर नकारात्मक ऊर्जा असेल तर घरामध्ये सतत भांडण कटकटी असतात किंवा पैसा टिकत नाही, लक्ष्मी स्थिर राहत नाही, अशा गोष्टी घडत असतात. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, तर सायंकाळच्या वेळी आपल्याला घराच्या बाहेर एक diva लावायचा आहे. तर हा diva कधी लावायचा, तर सायंकाळच्या वेळी म्हणजे तिन्ही सांज झाल्यानंतर अंधार पडला, अंधार झाल्यावरती आपल्याला हा diva लावायचा आहे. जेव्हा अंधार पडतो त्यावेळेस आपल्याला हा diva लावायचा आहे. हा diva कसा लावायचा बघा, तुम्ही रोज एकच diva लावला तरी चालेल. तुम्ही मातीची पंती असते बघा, किंवा मातीचा एक diva घ्या, किंवा दिवाळीमध्ये शिल्लक आपल्याकडे पंती असतात, त्यातली एक पंती जर तुम्ही घेतली आणि त्या पंतीमध्ये 2 वातीची एक वात करायची. बघा लक्षात घ्या, 2 वातीची एक वात करायची, त्याच्यावरती तुम्ही तेल घालायचं. बघा रोजच आपण तुपाचा diva लावू शकत नाही, हा उपाय आपल्याला रोज करायचा आहे. त्यामुळे जर तुम्ही रोज तूप लावू शकत असाल तुपाचा diva तर अतिउत्तम आहे. जर तुपाचा जमत असेल तर तुपाचा लावा. जर तुपाचा जमत नसेल तर तुम्ही जे देवघरामध्ये जे तेल वापरताय, देवासाठी जे देवाच्या दिव्याला जे तेल वापरताय त्या तेलाचा diva तुम्हाला लावायचा आहे आणि हा diva तुम्हाला उंबऱ्याच्या बाहेर लावायचा आहे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की उंबऱ्याच्या बाहेर नक्की कुठे लावायचा, तर हा diva उंबऱ्याच्या बाहेर आपल्याला लावायचा आहे. सर्वात अगोदर आपल्याला देवघरातील diva लावून घ्यायचा आहे. त्याचबरोबर सर्वात अगोदर आपल्याला उंबऱ्याच्या बाहेर जी काही आपली तिन्ही संध्याच्या वेळी जी काही चपला पडलेल्या असतात, काही डस्टबिन असेल किंवा काही कचरा असेल तो आपल्याला पूर्ण साफ करायचा आहे. आपला जो अंगण आहे ते आपल्याला स्वच्छ करायचं आहे. हे सगळं तिन्ही संध्येच्या अगोदर आपल्याला करायचं आहे. तुम्हा सर्वांना माहीतच आहे की तिन्ही संध्येनंतर आपण झाडू मारत नाही, केरसुनी फिरवत नाही. तर त्या अगोदरच तुम्हाला तुमचा अंगण साफ करायचं आहे किंवा दरवाजाच्या भोवती काही अडगळ असेल तर ती आपल्याला काढायची आहे. जसं की जेणेकरून चपला वगैरे जे असतात, चप्पल स्टँड, ते तुम्ही थोडं दरवाजापासून दूर ठेवा तिन्ही संध्येच्या वेळेस. तर diva आपल्याला मातीच्या पंतीमध्ये लावून घ्यायचा आहे. दोन वातीची एक वात करायची आहे, हे तर सर्वांना समजलं. त्याचबरोबर हा diva आपल्याला घराच्या बाहेर लावायचा आहे, म्हणजेच उंबऱ्याच्या बाहेर आपल्याला लावायचा आहे दरवाजाच्या साईडला. तर हा कुठल्या दिशेला लावायचा? बघा, तुम्ही दरवाज्यातनं बाहेर जात आहात, दरवाज्यातनं बाहेर जात आहात तर जाताना तुमच्या उजव्या साईडला, लक्षात घ्या, तुम्ही दरवाज्यातून बाहेर जाताय आणि जाताना तुमच्या उजव्या साईडला, तर कोणाचा दक्षिणेला येऊ शकतो, कोणाचा उत्तरेला येऊ शकतो, जसं तुमच्या घराचा मुख्य दरवाजाचा दिशा असेल त्याप्रमाणे येऊ शकतो. तर माझ्या घराचा तर diva माझ्या उजव्या हाताला म्हणजेच दक्षिण दिशेला येत आहे. तर तसं तुमचं वेगळं जसं तुमच्या घराचं दिशा असेल मुख्य दरवाजाची त्या दिशेला येऊ शकतो. पण आपल्याला हा मुख्य दरवाजा आहे त्या मुख्य दरवाजाच्या बाहेर लावायचा आहे. तुमच्या हाताच्या उजव्या साईडला हा diva लावायचा आहे. या diva किमान तुम्हाला थोडा वेळ तरी, किमान अर्धा पाऊण तास तरी हा diva चालू राहिला पाहिजे, जेणेकरून जी काही तुमच्या अंगणामध्ये किंवा घराच्या बाहेर जी काही निगेटिव्हिटी असेल, जी काही नकारात्मक ऊर्जा असेल ती ऊर्जा नष्ट होऊन पॉझिटिव्ह एनर्जी तयार होईल. जेणेकरून तुमच्या घरामध्ये तिन्ही सांजेला जी लक्ष्मी येत आहे, सायंकाळच्या वेळी जी लक्ष्मी घरामध्ये प्रवेश करत आहे ती लक्ष्मी हसत तुमच्या घरामध्ये येईल. कारण की लक्ष्मी मातेचे स्वागतासाठी सुद्धा म्हणू शकतो आपण हा diva लावा, किंवा तुमच्या साईड घराच्या म्हणजे उंबऱ्याच्या बाहेर जी काही निगेटिव्हिटी आहे ती सुद्धा दूर होते आणि लक्ष्मी माता हसत आपल्या घरामध्ये येत असते आणि मग लक्ष्मी माता आपल्या घरामध्ये स्थिर होत असते. तर हा diva आपल्याला रोज लावायचा आहे. एका दिवशी जर तुम्ही नाही लावला तरी चालेल, पण हा रोज आपल्याला diva लावायचा आहे, जेणेकरून आपल्या घरामध्ये पॉझिटिव्ह एक एनर्जी तयार होते. बघा, हा जर तुमच्या घरामध्ये सतत वादविवाद होत असतील किंवा बघा भांडण, कटकटी, नवरा बायकोची भांडण या गोष्टी होत राहतात. त्याचबरोबर जर सततचं आजारपण, लहान मुलांचं आजारपण या गोष्टी जर होत असतील तर निगेटिव्हिटी किंवा वास्तुदोष असण्याची शक्यता असते. पण आपण जर हा छोटासा दिवा लावला तर हा दिवा खूप सकारात्मक ऊर्जा तयार करतो. म्हणजे बघा, एक दिवा लावल्याचंही समाधान मिळत असतं आणि त्याचबरोबर आपल्या साईडला बी तिन्ही संजेला आपल्या दरवाजावरती सुद्धा प्रकाश पडत असतो. तर या गोष्टी नक्कीच तुम्ही करा. म्हणजेच हा दिवा तुम्ही सायंकाळच्या वेळी आवर्जून लावा. फक्त हा दिवा लावताना आपल्या सायंकाळच्या वेळी लावायचा आहे, म्हणजेच अंधार जेव्हा पडतो त्यावेळेस आपल्याला दिवा लावायचा आहे. दिवा आपल्याला जोपर्यंत चालू आहे तोपर्यंत तेवत ठेवायचा आहे. दिवा आपल्याला आपण स्वतःहून विझवायचा नाही. जेव्हा दिवा आपणआप विझेल तेव्हा विझेल. जेव्हा दिवा विझेल तेव्हा त्या दिव्याचं काय करायचं? तर हा दिवा विझला की तुम्ही हा दिवा साईडला काढून ठेवा आणि हा दिवा तुम्ही उद्या पुन्हा लावला तरी चालेल. फक्त तुम्ही नवीन वात घाला आणि हा दिवा पुन्हा एकदा उद्या लावा. म्हणजे हा एकच दिवा आपल्याला रोज लावायचा. दिवा रोज बदलण्याची गरज नाही, एकच दिवा आपल्याला रोज लावायचा आहे. तर दिव्याविषयी जी काय माहिती मी सांगितली तर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून ते ही माहिती जर तुम्ही लोकांपर्यंत शेअर केली, त्यांनी जर हा दिवा लावला किंवा हे उपाय जर केले तर त्याचं पुण्यसुद्धा तुम्हाला मिळत असतं. त्याचबरोबर हा व्हिडिओ बी शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अजून तुमचे याविषयी जर काही शंका असतील, प्रश्न असतील तर नक्की कमेंटमध्ये विचारा. झालेली सेवा स्वामीचरणी दत्ताचरणी रुजू करते आणि हा व्हिडिओ इथेच थांबवते. आणि नवीन वर्षाची सुरुवात करताना पुन्हा एकदा सांगू इच्छिते की हा दिवा तुम्ही लावा. जुन्या वर्षी म्हणजे 2024मध्ये जर काही झालेल्या गोष्टी विसरून जावा आणि नवीन वर्षामध्ये नव्यानं पुन्हा एकदा सुरुवात करा आणि हा दिवा प्रज्वलित करा आणि तुमच्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण करा. झालेली सेवा स्वामीचरणी रुजू करते. हा व्हिडिओ इथेच थांबवते. श्री स्वामी समर्थ.